बड्याबाबा केसरी मैदानाचा गट क्रमांक 4 सुटला. या गट क्रमांक 4मध्ये आपला हेमंत शेठ फुलेरे द्वारली यांचा पेडगाव हिंद केसरी, पुसेगाव हिंद केसरी हरण्या आणि भोळाशंकर A1 जोड मित्रांनो आपला पळताना दिसतोय. मागच्या वेळीसुद्धा हा जोड पाळला होता, टॉप पाळला होता आणि बघताय सुट्टीपासून निकालापर्यंत खूप सुंदर अशी गाडी पाळली हरण्याची. याच गटात मित्रांनो लक्ष आणि चिक्याची सुद्धा चिठ्ठी होती, परंतु ती गाडी आपल्या पुढच्या गटात पळताना दिसेल. या गटामध्ये आपला हरण्या आणि भोळाशंकर A1 जोडी पळताना दिसली. खूप सुंदर असा स्पीड लागला आहे गाडीला आणि भोळाशंकरसुद्धा चालू सीझनमध्ये मित्रांनो टॉप पळतोय, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून आलं. आणि जी गाडी साईडला आहे बघताय ती गाडी मित्रांनो फॉल झाली, त्याच्यामुळे या गटाचा निकाल घेतला तो हरण्या 622 आणि भोळाशंकरने. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि A1 जोडी कशी पळाली कमेंट करून नक्की सांगा, भोळाशंकर आणि हरण्या. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.